तालुक्यातील क्षत्रिय राजपूत समाजाच्या वतीने सोलापूर येथील स्वतःला ओबीसी नेता म्हणणारा लक्ष्मण हाके याने राजपूत समाज आरक्षणाबाबत आक्षेपार्ह टिप्पणी केल्याबद्दल आज महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना शिरपूर तहसीलदारामार्फत निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की लक्ष्मण हाके हे ओबीसी आरक्षणाच्या नावाखाली समाजात तेढ निर्माण करण्याचे काम करत आहेत. हाकेच्या चुकीच्या विधानामुळे महाराष्ट्रातील राजपूत समाजात प्रचंड रोष निर्माण झाला आहे. यासाठी त्यांच्यावर शासकीय स्तरावर आपल्या माध्यमातून तात्काळ योग्य ती कारवाई करावी. तसे न झाल्यास कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार लक्ष्मण हाके व प्रशासन राहील, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी रामसिंग उमेदसिंग राजपूत, बोरगाव सरपंच योगेंद्रसिंग सिसोदिया, राष्ट्रीय करणी सेनेचे भरतसिंग राजपूत, वीरपाल राजपूत, जातोडा माजी सरपंच जयसिंग राणा, धीरज पवार, नितीन सिंह राणा, जयपाल राजपूत, शुभम राजपूत, हर्षदीप राजपूत, अमोल हरीश गोरख, बबन व समाज बांधव उपस्थित होते.